नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो आणि माझ्या लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी आज एक महत्त्वाची आणि मोठी आनंदाची बातमी आपण घेऊन आलेलो आहोत. म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ऑगस्ट महिन्याचा जो सन्मान निधी याचा आजपासून हप्ता जमा होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आपल्याला ठाऊकच आहे की राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू केलेली आहे आणि या योजनेअंतर्गत पात्रता महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये हा निधी मिळतो. आता हाच हप्ता महिन्याच्या जो ऑगस्ट महिन्याचा निधी आहे तो आता आजपासून हळूहळू खात्यात येण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. कोणत्या महिलांना जो हप्ता जमा झाला आहे आपल्याला कमेंट करून नक्की कळवा आणि ज्या महिलांना हप्ता आला नाही त्या महिलांना ही चिंता करण्याची गरज नाही. हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. तर काही महिलांना आजपासून पैसे मिळाले असतील तर काही महिलांना ज्या काही खात्यात पुढील दोन ते तीन दिवसात पैसे जमा होण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यासाठी सरकारने टप्प्याटप्प्याने रक्कम पाठवली जात आहे. आता या योजनेअंतर्गत पात्रता महिला कोणत्या आहेत की आणि अपात्रता महिला तुम्हाला जाणून घेणं महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्हाला पात्रता आहे की नाही तुम्हाला तुमचं कळून जाईल. कुटुंबात जर वार्षिक उत्पादन अडीच लाखापेक्षा कमी असावेत, बै बहिणींचे वय एकवीस ते पासष्ट वर्ष दरम्यान असावेत, अर्ज मंजूर झाल्यानंतर खात्याचे थेट बँक खात्यामध्ये पैसे जमा होतात. आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता आले की नाही हे खात्री करण्यासाठी तुम्ही आपला फोनपे, गुगल पे या साहाय्यानं पण चेक करू शकता. तुमच्याकडे जर ए टी एम असेल, ए टी एमच्या स्टॉ साहाय्यानं तुम्ही आपली स्टेटमेंट काढू शकतात अथवा तुमच्या बँकेमध्ये चौकशी करू शकता. जर तुम्हाला कोणत्या कारणास्तव हप्ता आला नसेल तर तुम्हाला थोडीशी वाट पाहावी लागेल आणि सरकारकडून सांगितले आहे की ही सर्व पात्रता लाभार्थ्यांना खात्यात ऑगस्ट महिन्याचा निधी हा काही दिवसातच जमा होणार आहे. आता अनेक महिलांना महिलांना जून जुलैचे पैसे वेळेवर मिळाले मिळाल्याची माहिती आपल्याला येत आहे. त्याचप्रमाणे ऑगस्ट महिन्याचे पैसे मिळाले आहेत. योजनेचे सुरू असलेल्या लाखो बहिणींना दर महिन्याचा सन्मान निधी योजना मिळतोय आणि आर्थिक मदत ही यांना दिली जाते. महत्त्वाचे म्हणजे सरकारने आधी जाहीर केलेले की आपल्याला योजनेत सातत्याने निधी हा दिला जाणार आहे. दर महिन्याला पात्रता बहिणींना नक्की पैसे मिळत राहतील. आता तुमच्या खात्यात हा ऑगस्ट महिन्याचा जो सन्मान निधी हप्ता आला की नाही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. म्हणजे आम्हालाही सर्व माहिती कळाल्यानंतर कोणत्या राज्यात आला नाही तर आम्ही त्यांची कशामुळं आला नाही याची चौकशी करू शकतो. तर अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल, ताज्या बातम्यांसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन ज्या अपडेट येत असतात त्याच्यामध्ये तुम्हाला नोटिफिकेशन असते, ते नोटिफिकेशन तुम्हाला चालू केले म्हणजे तुम्हाला चालू केल्यानंतर पहिल्यांदा हा हप्ता येऊन तुम्हाला सर्व अपडेट मिळून जातात. तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.